नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. ते उर्दूमधला फार प्रसिद्ध असा शेर आहे, बर्बाद गुलिस्ता करने को बस एक ही उल्लू काफी है, अंजाम काय हर शाख पे उल्लू बैठे है, अंजाम गुलिस्ता क्या होगा. म्हणजे एकच उल्लू पुरेसा असताना इथं तर प्रत्येक फांदीवरती उल्लू बसले, असं त्याच्यातलं ते वर्णन आहे. Congress मध्ये एक पप्पू राहुल गांधी पुरेसा असताना इथं तर प्रत्येक जण आपापल्या परीनं, त्या मनोज बोरगावकर नावाच्या आमच्या कवी मित्राची फार एक सुंदर अशी ओळ आहे, माझ्या आत्महत्येस कुणा एकाला जबाबदार धरू नये, प्रत्येकानेच आपापल्या परीनं त्याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे. तसं ते Congress बुडवण्यासाठी फक्त एका राहुल गांधीला जबाबदार धरू नये, सगळ्यांनीच आपापल्या परीनं त्याच्यामध्ये योगदान देण्याचं मनपूर्वक ठरवलेलं आहे. आणि ह्याचं सगळ्यात ताजं उदाहरण म्हणजे आपले माजी मुख्यमंत्री माननीय बाबा, बाबा या नावानं त्यांना ओळखलं जातं आणि केंद्रात स केंद्रात मंत्री राहिलेले, उच्च विद्या विभूषित असलेले, त्यांच्या केसाची हे म्हणजे स्टाईल जी होती त्याला कोंबडा स्टाईल असं म्हणायचे आणि त्याच्यावरतून जुन्या मराठी चित्रपटातले नायक कसे आठवले असं राज ठाकरेंनी कॉमेंट केली होती, लगेच त्यांनी ती बदलली होती तेव्हा. असे पृथ्वीराज चव्हाण यांनी ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भामध्ये आपलं कसंच काही जमलं नाही, आपलं सैन्य जागेवरून सुद्धा कसं हलण्याची गरज पडली नाही, एक किलोमीटर पण गेलं नाही, बारा लाख लोक सैन्यात ठेवायची काय गरज आहे, त्यांना दुसऱ्या कामाला लावा, आपलं हवाई दल फेल झालेलं आहे आणि पहिल्या दिवशी तर भारताची हारच झालेली आहे, अशी सगळी वक्तव्य केली.
युद्धच होणार नाही. त्यामुळे तुमच्याकडे बारा लाख सैन्य आहे का पंचवीस लाख सैन्य आहे का एक कोटी सैन्य, याला काय अर्थ राहिला नाही, कारण युद्धच होणार नाही, कोणी करूनच देणार नाही तुम्हाला. ते आता आपण ऑपरेशन सिंदूरमध्ये पाहिलं की मिलिटरीची एक किलोमीटर सुद्धा कुठं हालचाल झाली नाही. ते दोन तीन दिवस झालं ते फक्त हवाई युद्ध झालं, मिसाईल युद्ध झालं, आता पुढचे युद्ध तशीच होणार आहेत. मग आपल्याला बारा लाख आर्मी ठेवायची काय गरज आहे का? मग त्यांच्याकडे दुसरं काहीतरी काम करून घेऊ आपण. पहिल्या दिवशी आपला संपूर्ण पराभव झाला. सात तारखेला जे हवाई युद्ध अर्ध्या तासात झालं त्यामध्ये आपला टोटल पराभव झाला, हे कोणी मान्य करो वगैरे न करो. आणि त्यामुळे त्या दिवशी भारताची जी विमानं पाडली त्या दिवशी सगळा भारताचा एअरफोर्स हा ग्राउंड झाला, त्यानंतर एकही विमान उडलं नाही.
हे कमी पडलं म्हणून की काय, दुसऱ्या दिवशी त्यांना विचारलं होते, नाही नाही माफी वगैरे काय मागायची, मी माझ्या बोलण्यावर ठाम आहे. म्हणजे एरवी असतं ना, नाही नाही चुकून बोलून गेले, कॉन्टेक्स्ट वेगळा होता, त्यांना काहीतरी वेग काही वेगळं सांगायचं नव्हतं. ठरवून ठरवून त्यांना आपल्या सैन्याचा अपमानच करायचा होता असा मी आता आरोप करतो. तेच नाही, हे ते सॅम पित्रोदा हुआ तो हुआ वाले, त्याच्यानंतर मणिशंकर अय्यर, त्याच्यानंतर दिग्विजय सिंग, हे तर मी मोठे मोठे नेते सांगतो. बाकी ते प्रवक्ते असलेले जे पानसट आहेत ना, ते सुप्रिया सिन्हे आहेत, प्रमोद ते काय पवन खेडा आणि ते अतिशय एरंडेल पिलेल्या तोंडाचे उदयराज, त्यांच्याबद्दल तर काही बोलायची गरजच नाही, कारण त्यांची पात्रताच काय, ते जेमतेम फक्त प्रवक्ते आहेत. हे तर नेते राहिलेले आहेत, केंद्रामध्ये मंत्री राहिलेले, राज्यामध्ये मुख्यमंत्री राहिलेले, उच्च पदस्थ अशा सगळ्या ह्याच्यावर तुम्ही काम केलेलं, उच्च विद्या विभूषित येते. इतकं सगळं असताना सुद्धा पृथ्वीराज चव्हाण सारख्यांनी अशा पद्धतीचं हे वक्तव्य करावं. आणि ते आंतरराष्ट्रीय कटवाले सुमार केतकर, ते तर त्यांनी आताच वक्तव्य, त्यांची मुक्ताफळे त्यांनी उधळलेली आहेत आणि आता हे उधळायला लागलेत. तुम्ही लक्षात घ्या की हे, आणि त्याच वेळेस आत्ता हे जे वक्तव्य पृथ्वीराज चव्हाण यांचं Maharashtra मध्ये आलेलं आहे, त्याच वेळेस तेही सोळा डिसेंबरला बोललेत, ज्या तो दिवस हा बांगलादेशाच्या म्हणजे आपल्या विजयाचा दिवस आहे. त्या दिवशी का तुम्हीच कौतुक सांगत होते की इंदिरा गांधींचं कसं कणकण नेतृत्व होतं आणि पाकिस्तानचे दोन तुकडे केले. अरे काय ते इंदिरा गांधींनी केले का? ज्या सैन्याच्या बळावरती हे झालं त्या सैन्याचं थोडं तर कौतुक करा, आणि कौतुक करणं होत नसेल तर किमान अशा पद्धतीचे घाणेरडे शिंतोडे उडवायचं तर बंद करा त्या दिवशी सोळा डिसेंबरला. आणि हे कमी पडलं म्हणून काय ह्यांचे नेते पप्पू the great रा राहुल गांधी जर्मनीमध्ये असं म्हणालेले आहेत की भारताचा प्रोडक्शन सेक्टर जे आहे, उत्पादन विभाग जो आहे, सगळं उत्पादन हे खालावलेले आहे. आणि जेव्हा की तुमच्याकडच्या जी डी पीचे आकडे वाढलेले आहेत, अर्थव्यवस्था वाढलेली, एकूणच सगळ्या पद्धतीने ज्याला म्हणतो आपण काय म्हणतो व्हायब्रंट असं मार्केट, सळसळ आहे सगळी व्यापारामध्ये, उद्योगामध्ये, तुमच्याकडचं ग्रे ग्रोथ रेट वाढले वाढलेला आहे, जी डी पी वाढलेला आहे, आणि त्या काळामध्ये तुम्ही अशी परदेशात जाऊन बोंब मारता. त्या राष्ट्रीय चॅनलवरच्या चर्चेमध्ये काही अभ्यासकांनी हा मुद्दा मांडला. ते म्हणाले की राहुल गांधींना इतकंही कळलं की ज्या बी एम डब्ल्यूच्या प्रत्यक्ष त्या कारखान्यात जाऊन हे अशा पद्धतीची वक्तव्य करावे, त्यांचा कारखाना ह्यांच्याच काळात चेन्नईच्या तिथे सुरू झालेला आहे ना. म्हणजे राहुल गांधींना त्यांच्या काळामध्ये जी पावलं त्यांच्या सरकारने चांगली उचलली, जी काय थोडीफार उचलली, ती त्यांनाही आठवत नाहीत आता. त्याच बी एम डब्ल्यूच्या जर्मनीमधल्या त्या कारखान्यामध्ये जाऊन तुम्ही अशा पद्धतीचे शिंतोडे उडवायला लागलात की भारतातलं प्रोडक्शन सेक्टर कसं डिक्लाइन झालेलं आहे म्हणून. म्हणजे जेव्हा की आकडे, मी तुम्हाला परत दोन गोष्टी सांगतो. एक, आपण स्वतः कितीही टिमकी गाजवली, आमचा भारत महान, सोन्याचा धूर निघत होता, आमचं नेतृत्व महान, आमचे मोदी मोठे, Maharashtra मध्ये आमचे देवेंद्र फडणवीस, हे आपण किती म्हणू, आंतरराष्ट्रीय संस्था तुमचं जे पत आकलन करत असतात, तुमची अवकात ठरवत असतात, त्याच्यावरून तुमच्याकडे येणाऱ्या परकीय गुंतवणुकीचं सगळं डिसिजन, निर्णय होत असतात. सातत्यानं गेल्या अकरा साडे अकरा वर्षामध्ये, बारा वर्ष आता व्हायला लागलीत मोदी सरकारला, जी एक स्थिरता बाजारपेठेमध्ये आलेली आणि गुंतवणूकदारांमध्ये जो विश्वास आलेला आहे, आणि त्याच पद्धतीने मध्ये अडीच वर्षाचा अतिशय बेकार असा महाविकास आघाडीचा काळ वगळला तो दोन हजार चौदा पासून आजपर्यंत आठ नऊ वर्षामध्ये प्रत्यक्ष देवेंद्र फडणवीस यांच्याकडे नेतृत्व होतं. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री असतानाही गृहमंत्री तेच होते. या सगळ्या काळामध्ये गुंतवणूकदारांचा एक तर मोदींमुळे भारतातला आणि देवेंद्र फडणवीसमुळे प्रत्यक्ष Maharashtra तला विश्वास वाढला. ह्याचे आकडे साक्षीला आहेत. हे काही कोणी कौतुकानं, मला उद्या समजा कौतुकच करायचंय मोदीचं आणि देवेंद्र फडणवीस यांचं, तर जर आकडे माझ्या बाजूनं नसतील तर माझ्या कौतुकाचा काहीच उपयोग होत नाही. आकडे त्यांच्या बाजूनं आहे, ज्या पद्धतीने वाढ झालेली आहे. आम्ही वारंवार तो समृद्धी महामार्गाचा मुद्दा जो उपस्थित करत होतो, सगळ्यांनी बोंब केली होती त्याच्या नावानं, अतिशय नकारात्मक अशा बातम्या दिल्या होत्या. परिणाम काय झाला? शेवटचा टप्पा जेव्हा पूर्ण झाला आणि ज्या प्रचंड वेगानं त्याच्यावरून वाहनं म्हणजे प्रचंड संख्येनं वाहनं त्याच्यातून चालायला लागली आणि जी गती मिळाली आणि अतिशय रेकॉर्ड असं कलेक्शन सगळं ते टोलचं पण करून दाखवलं, कारण की पूर्ण टप्पा झालेला होता. नाशिकचाही फायदा मिळून नाशिकचा जो व्यापार मुंबईशी होता त्याला गती मिळाली होती. अजून त्याच्यामध्ये वाढ होईल जेव्हा वाढवण बंदराचा प्रकल्प पूर्णत्वास जाईल आणि समृद्धी महामार्ग वाढवणला जोडला जाईल. तुम्हाला मी सांगतो त्या ह्याच्यावरती प्रचंड प्रमाणामध्ये वाहतूक वाढेल. केवळ Maharashtra तलीच नाही, नागपूरपर्यंत मध्य भारतातले वेगवेगळ्या ठिकाणचे मोठे मोठे रस्ते जे प्रत्यक्ष नागपूरला येतात, नागपूरहून ते या पद्धतीनं समृद्धीला जोडले जातील आणि सरळ वाढवण बंदरात जातील. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हे प्रत्यक्ष दिसतं आहे. आणि त्यावेळेस तुम्ही बरं तुम्ही हे बाकी अर्थव्यवस्था, राजकीय भांडणं हे सुद्धा एक भाग झाला. सैन्यावरती तुम्ही का म्हणून शिंतोडे उडवायला लागलात? यापूर्वी सुद्धा ऑपरेशन सिंदूरच्या नावानं वाटेल तशी बडबड करून झालेली होती. धुरंधर चित्रपट हा पुरावा आहे की सैन्याच्या पातळीवरती आणि आपल्याकडचं परराष्ट्रीय खातं ज्या बारकाव्यानं काम करतंय त्याचा परिणाम म्हणून आपण घुसके मारेगा, भारत है जो घुसके मारेगा. प्रत्यक्ष ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्या पद्धतीनं आपण त्यांच्या हवाई पट्ट्या उद्ध्वस्त केलेल्या आहेत, त्यांनी आंतरराष्ट्रीय टेंडर काढून हे कबूल केलेलं एका अर्थाने की हो हे उद्ध्वस्त झालेले आहेत म्हणून. ते ते काही ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे काय त्यांनी त्यांच्या उद्ध्वस्त करून घेतलं का? भारतानं जर केलं नसेल तर? प्रदीप सिंग यांचा फार चांगला Video तुम्ही जरूर बघा. काय बोलायला लागलेत पृथ्वीराज चव्हाण? तुम्ही तुमच्या राजकीय भांडणापोयी तुमचं सगळं जे काय तुम्हाला सत्ता मिळाली नाही म्हणजे तडफड चालू आहे त्याच्यापायी तुम्ही भाजपला बोला, मोदींना शिव्या घाला, ते तुमचं रोजचा कुलधर्म कुलाचार होऊन बसलेला. पण तुम्ही सैन्यावरती का बोंबला लागला? तुम्ही आमच्या इलेक्शन कमिशनच्या नावानं बोंबला लागला, तुम्ही इथली न्यायव्यवस्था आहे त्यांच्या नावानं बोंबला, हे काय चाललंय?
सगळ्या व्यवस्थेच्याच नावानं तुम्ही शिव्या द्यायला लागलात, ही तडफड काय नेमकी? राजकीय पातळीवरचा विरोध मी समजू शकतो. ज्या पद्धतीने पृथ्वीराज चव्हाण सारखे जव म्हणून म्हटलं मी, ते जे पंटर सगळे जे प्रवक्ते आहेत ना त्यांची मी दखलही घेत नाही, पण जे नेते आहेत प्रत्यक्ष पदावरती बसलेले आहेत ते जेव्हा अशा पद्धतीनं बोलतात, म्हणून म्हणलं बडे मिया तो बडे मिया, छोटे मिया सुभान अल्लाह. प्रत्यक्ष तुमचा नेताच असा आहे. आपल्याकडे एक फार इरसाल म्हण आहे ग्रामीण भागातली, वरमाय शिंदळ तवराडीचं काय. तर प्रत्यक्ष तुमचा नेता असलेला, देशाचा विरोधी पक्ष नेता असलेला परदेशामध्ये जातो आणि वारंवार देशाच्या नावानं बोंबा मारतो. जर ही अशी परिस्थिती असेल तर बाकीच्या वराडींबद्दल बोलायची काही गरजच नाही. पृथ्वीराज चव्हाण जे बोलले त्याच्यावर संदर्भात अनुषंगानं ही उसंत वाणी. सैन्यावर शंका बोलती चव्हाण हाणावी वाहन वाटत असे, कशासाठी ऐसी देशाची नाचक्की विकृती ही पक्की मेंदूमध्ये. राजकीय ठेवा वेगळे कारण, देशाशी भांडण कशासाठी. हवाई दलाचा थोर पराक्रम त्यावर चक्रम टिप्पणी. आमदारपदी नये निवडून कुतर्क मांडून दाविती हे. राहुल सारखा नेता Delhi मध्ये आणि गल्लीमध्ये गणंग हे. कांत Congress चे एक एक नग विजवती धग राजकीय, विजवती धग राजकीय. हे पृथ्वीराज चव्हाण आत्ता परवाच्या विधानसभेला चाळीस हजार मतांनी पडलेत त्या कराडमध्ये, त्यांच्या होमटाऊनमध्ये. इथं यांची आई राजकारणात होती, खासदार होती, यांची वडील आनंदराव चव्हाण राजकारणात होते. यशवंतराव चव्हाणांच्या विरोधामध्ये म्हणून इंदिरा गांधींनी यांचं घराणं वापरून घेतलं आणि आज यशवंतरावचे अनुयायी, शरद पवारांचे अनुयायी सगळे या पृथ्वीराज चव्हाणांच्या जवळ जाऊन बसलेले आहेत. आणि हे सगळे एका त्याच्यामध्ये जे एकमेकांच्या विरोधात होते आयुष्यभर, ज्यांना स्वतःची नगरपालिका निवडून आणता येत नाही, ज्यांना स्वतःला आमदारच्या पदी निवडून येता येत नाही आणि माजी मुख्यमंत्री राहिलेले ते केंद्रातल्या मंत्रिपदावर बसलेले असे हे गणंग बनलेले. आणि हे जेव्हा सैन्यावरती टिप्पणी करतात, बरं यांचा काय अभ्यास आहे का सैन्यावरचा? किमान तुम्ही वस्तुस्थिती तरी मांडा, चला कटू आहे म्हणून आपण मान्य करू की बाबा वस्तुस्थिती अर्थव्यवस्था ढासळती आहे आणि तेव्हा तुम्ही बोलतात, तर निदान बाकीचं काही का होईना सत्य मांडलं म्हणून तरी मान्य करू, तेही नाही. आपल्या सैन्याने प्रत्यक्ष पराक्रम करून दाखवलेला आहे. पाकिस्तानने आंतरराष्ट्रीय टेंडर काढून आमच्या सगळ्या त्या धावपट्ट्या कशा उद्ध्वस्त झाल्या ते कबूल केलेलं आहे. आणि हे मात्र म्हणणार की भारताचा पराभव झाला, सैन्य दलाचं काही कामच नाही, त्यांना सोडून द्या आणि दुसऱ्याकडे कामाला <laughs> लावा, त्यांचं जाऊ द्या काय करायचं ते. हे जे सगळे Congress मधले सगळे जे गणंग आहेत ना, आता ह्यांनाच कुठंतरी कामाला लावा. हे तर असे आहेत की यांना घरगडी म्हणून पण कोणी घरी ठेवणार नाही किंवा शेतामध्ये गडी म्हणून पण ठेवणार नाही.
ते परत तसंच बर्बाद गुलिस्ता करने को बस एक ही उल्लू काफी है, हर शाख पे उल्लू बैठा है, अंजाम गुलिस्ता क्या होगा. Congress चं काय होणार काय सांगायची काय गरजच नाही. अशा पद्धतीनं हे जर बोलत राहिले तर जे काही म्हणजे Congress मुक्त भारताचं जे काही <laughs> घोषणा एक काळ केल्या गेली होती ती यांनीच मनावर घेतली, हा जो आम्ही आरोप करतो तो हळूहळू खरा होतो. इथेच थांबूयात. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.